नमस्कार, मी दिलीप बदकी, प्रभारी तहसीलदार बाभुळगाव. आज मी तुम्हाला तहसीलदार यांचे अर्धन्यायिक कामकाज कशा स्वरूपात चालते या विषयावर थोडक्यात मी सांगणार आहे. तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांचे समक्ष कोणकोणते कामकाज चालत असते याविषयी थोडक्यात खालीलप्रमाणे माहिती तुम्हाला देत आहे. तहसीलदार यांचे काम हे एक प्रकारे न्यायाधीशाप्रमाणे असते. अर्धन्यायिक किंवा क्वासी ज्युडिशियल याला संबोधले जाते. कोर्टात कामकाज ज्या प्रकारे चालते त्याच प्रकारे कामकाज तहसीलदार यांच्या समक्ष चालविले जाते. जसे कोर्टमध्ये जजेस किंवा न्यायाधीश असतात, पक्षकार असतात, वकील असतात, सामनेवाला असतात, त्याचप्रमाणे तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्याकडे हे कामकाज चालत असते. यामध्ये विविध विषय, प्रकरणे, अर्धन्यायिक प्रकरणे म्हणून तहसीलदार हाताळत असतात. जसे सगळ्यात महत्त्वाचे प्रकरण म्हणजे सातबारामध्ये असलेली दुरुस्ती. सातबारामध्ये पुनर्लेखन होत असताना बऱ्याचशा चुका झालेल्या आहे, ज्यामध्ये लेखन प्रमादाच्या चुका म्हणजे जसं दसवार्षिक सातबारा पुनर्लेखन होत असते, त्यामध्ये सातबारात लेखन करताना काही चुका होतात, त्याला लेखन प्रमाद म्हटले जाते. त्या लेखन प्रमादाच्या चुका ज्यामध्ये भोगवटदार वर्ग दोनचं एक होणे किंवा एक तो दोन होणे, मालकी हक्काच्या नावामध्ये बदल होणे किंवा क्षेत्रामध्ये फरक असणे आणि इतर अधिकारामध्ये जे नावं असतात ते सुद्धा नावं वगळले जातात किंवा कुळाचे नावं वगळले जातात. या प्रकारच्या ज्या चुका आहेत त्या चुका महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे पंचावन्न अंतर्गत तहसीलदार आदेश देऊन दुरुस्ती करून घेत असतात. दुसरे महत्त्वाचे कामकाज म्हणजे कुळ वहिवाटीच्या नोंदी. जसे इतर अधिकारामध्ये ज्या कुळ वहिवाट्याच्या नोंदी असतात त्या नोंदी मालकी हक्काच्या प्रकरणामध्ये घ्यावयाच्या असतात. तहसीलदार अशा प्रकरणांमध्ये प्रकरण चालवितात व अशा प्रकरणात कुळांचा आदेश करून त्यास विक्री प्रमाणपत्र देऊन कुळाची नावे सातबाराचे मालकी हक्कामध्ये घेतली जातात. मुंबई कुळ वहिवाट अधिनियम अंतर्गत तहसीलदार हे आदेश पारित करीत असतात. यानंतरचं दुसरं महत्त्वाचं प्रकरण म्हणजे मामलतदार कोर्ट अधिनियम किंवा यास एम सी ए फाईव्ह असे सुद्धा संबोधले जाते. मुख्यत्वे करून अशा प्रकरणामध्ये वहिवाटीचा रस्ता समोरच्या व्यक्तीने किंवा शेतकऱ्याने बाधा निर्माण करून अडविलेला असतो. अशा व्यक्ती तहसीलदारकडे अर्ज किंवा वादपत्र दाखल करतात. तहसीलदार अशा अर्जावर सुनावणी घेतात. याचे अर्धन्यायिक कामकाज कसे चालवते या ठिकाणी मी थोडक्यात सांगणार आहे. सुनावणी घेतल्यानंतर पूर्वापार रस्ता असेल तर रस्ता मोकळा करण्याचा आदेश देऊ शकतात किंवा नसेल आणि वहिवाटीचा दुसरा रस्ता असेल तर तो अर्ज खारिज पण करू शकतात. या ठिकाणी जे अर्जदार असतात त्यांना बोलविणे, नोटीस काढणे, सुनावणी घेणे हे अर्धन्यायिक कामकाज तहसीलदार त्या ठिकाणी करीत असतात. एम सी ए फाईव्ह हे प्रकरण देखील तहसीलदार हाताळून आदेश पारित करीत असतात.
आणि या एम सी फाईव्ह आदेशानुसार फक्त उच्च न्यायालयात अपील होऊ शकते, इतर कोर्टात त्यावर अपील होऊ शकत नाही. म्हणजेच इत इतके अधिकार मामलतदार कायद्यान्वये तहसीलदार यांना प्रदान केलेले आहेत. त्यानंतर रस्त्याशी संबंधित एक विषय म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गत जर एखाद्या शेतकऱ्यास वहिवाटीचा रस्ता इतर ठिकाणावरून उपलब्ध नसेल किंवा त्या शेताची वहिवाट होत नसेल तर त्यामुळे तो शेतकऱ्याने जर आपल्याकडे तहसीलदारकडे जर दाद मागितली तर तहसीलदार त्यांना महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गत र वहिवाटीसाठी रस्ता उपलब्ध करून देऊ शकतो. अर्ज शेतकऱ्यांनी अर्ज दिल्यानंतर अशी प्रकरणे तहसीलदार अर्धन्यायिक प्रकरणे म्हणून चालवित असतात. अशा प्रकरणांमध्ये सुनावणी घेऊन व रस्त्याची निकट तपासून संबंधित शेतकऱ्यास नवीन रस्ता उपलब्ध करून दिला जातो. अशा प्रकारचे विविध प्रकरणे तहसीलदार त्या ठिकाणी हाताळत असतात. बऱ्याच वेळी आदिवासीच्या जमिनीचे हस्तांतरण सुद् हस्तांतरण हे सुद्धा चुकीच्या पद्धतीने होत असते. म्हणजेच आदिवासीची जमीन गैर आदिवासींना विक्री करून दिल्या जातात. अशा जमिनीचा माननीय जिल्हाधिकारी यांचे पूर्वपरवानगीशिवाय हस्तांतरण करता येत नाही. अशा जमिनीचे चुकीच्या पद्धतीने हस्तांतरण झालेले असल्यास अशा प्रकरणामध्ये सुनावणी घेऊन तहसीलदार आदिवासीच्या जमिनी परत करण्याचे आदेश करू शकतात. सातबारामधील वहिवाटदार रकान्यामध्ये शेतीची वहिवाट कोणी केली, जसे मालकाव्यतिरिक्त इतर व्यक्ती जमीन कसत असेल तर अशा प्रकरणांमध्ये पण सुनावणी घेऊन पीकपेरा लिहिण्याचा आदेश तहसीलदार नायब तहसीलदार करू शकतात. आतापर्यंत मी जसं वर सांगितलं आहे त्याप्रमाणे सातबारामध्ये दुरुस्ती करणे, एम सी फाईव्ह प्रकरण, कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गत नवीन रस्ता देणे, आदिवासीच्या जमिनी गैर आदिवासींना हस्तांतरण, पीकपेरा लिहिणे, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम पंच्याऐंशी अन्वये जमिनीची विभागणी, सिलिंग कायद्याअंतर्गत जमीन वाटपाची प्रकरणे इत्यादी विविध प्रकरणात तहसीलदार अर्धन्यायिक कामकाज चालवून आदेश पारित करीत असतात. आता एखाद्या प्रकरणामध्ये उदाहरणादाखल सांगायचे झाल्यास मामल मामलतदार कायद्याअंतर्गत अर्धन्यायिक कामकाज कसे चालवले जाते ते थोडक्यात मी या ठिकाणी नमूद करतो. जर एखाद्या शेतकऱ्याने त्याच्या शेतात असलेला व पूर्वपार चालत असलेला रस्ता गैरअर्जदार किंवा एखाद्या व्यक्तीने अडविलेला असेल, असा अर्ज त्या व्यक्तीने तहसीलदार यांच्याकडे केल्यास प्रकरण चालविले जाते. अशा प्रकरणांमध्ये विविध नमुन्यात अर्ज असणे गरजेचे आहे. अर्जामध्ये अर्जदाराचे नाव, गैरअर्जदाराचे नाव व विषय किंवा माझा रस्ता अडविलेला आहे तो मोकळा करून देण्यात यावा अशा प्रकारचा अर्ज रस्ता अडविण्याच्या तारखेपासून सहा महिन्याच्या आत तहसीलदारकडे दाखल करणे गरजेचे आहे. प्रकरण तहसीलदारकडे शिरस्तेदार किंवा प्रस्तुतकार पंजीबद्ध करून घेतात. अर्जदार गैर गैरअर्जदार यांना नोटीस काढून सुनावणीसाठी आठ ते दहा दिवसामध्ये बोलवले जाते. सुनावणीदरम्यान ऐर अर्जदार गैरअर्जदार स्वतः किंवा वकिलामार्फत त्याची बाजू मांडत असतात.
अशा प्रकरणात नव्वद दिवसाचे आत अर्जदार, गैरअर्जदार यांचा लेखी जबाब नोंदविला जातो. त्यानंतर दोन्ही पक्ष पक्षकारांचे साक्षीपुरावे घ्यावे लागतात आणि ते पडताळून पाहावे लागतात. पुरावे दाखल जे शपथपत्र दाखल केले जाते त्याचे क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा उलट तपासणीसुद्धा घ्यावी लागते. यानंतर रस्त्याचे मोक्यावर जाऊन मंडळ अधिकारी यांच्यामार्फत किंवा स्वतः जाऊन स्थळ निरीक्षण करावे लागते. त्या ठिकाणी पूर्वापार रस्ता अस्तित्वात होता किंवा नाही याबाबत खात्री करावी लागते. त्यानंतर दोन्ही पक्षकारांचा अंतिम युक्तिवाद घेतला जातो. त्यानंतर स्थळ निरीक्षण, लेखी जबाब, साक्षी पुरावे व अंतिम युक्तिवाद या आधारे तहसीलदार किंवा मामलतदार मामलतदार कोर्ट अधिनियम या कायद्याअंतर्गत रस्ता मोकळा करण्याचा किंवा तो रस्ता मोकळा न करण्याचा आदेश पारित करतात. या प्रक्रियेला किंवा या कामकाजाला अर्धन्यायिक कामकाज असे संबोधले जाते. Thank you.